नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. Vairag नगरपंचायतीकडून गाळ्यांची भाडेवाढ मागे. वैराग नगरपंचायतीने गाळेधारकांना कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक दुप्पट भाडेवाढ केल्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. या भाडेवाढीच्या निर्णयाविरोधात व्यापाऱ्यांनी 26 सप्टेंबर रोजी उपोषण व गाळे बंद ठेवण्याचा निर्णय घेतला होता. मात्र बैठक घेऊन दुप्पट भाडेवाढीचा निर्णय रद्द करण्याचा ठराव घेतल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब चव्हाण यांनी उपोषणकर्त्यांना पत्र दिले. नगराध्यक्षा सुजाता डोळसे, उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर आणि नगरसेवक यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत भाडेवाढ रद्द करून 1 एप्रिल 2024 पासून भाडे रकमेला 10% वाढ आणि एकूण रकमेस GST लागू करण्याबाबतचा ठराव सर्वसाधारण सभेत घेऊन मंजूर करण्यात येईल, असे आश्वासन देण्यात आले आहे. भाडेवाढीच्या निर्णयामुळे शहरातील व्यावसायिक मोठ्या प्रमाणात प्रभावित झाले. विशेषतः संतनाथ सहकारी कारखाना बंद असल्यामुळे या शहरास मोठा आर्थिक फटका बसला आहे, असे गाळधारकांचे म्हणणे आहे. त्यामुळे त्यांनी दुप्पट भाडेवाढीच्या निर्णयाविरोधात भूमिका घेतली होती. यावेळी दिलेले लेखी आश्वासन तरी पाळावे, अन्यथा आम्हाला आमच्या न्याय्य मागणीसाठी पुन्हा आक्रमक व्हावे लागेल, असे गाळाधारक किरण कदम यांनी सांगितले.